लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
रिपब्लिकन वार्ता समूहाकडून भावपूर्ण श्रद्धांजली. कालकथित मोतीराम काशिराम ढोले यांचे दुःखद निधन. बातमी आहे पुसद येथून. रिपब्लिकन वार्ता वृत्तपत्र आणि वृत्तवाहिनीचे विदर्भ विभाग उपसंपादक राजेश ढोले यांचे वडील कालकथित मोतीराम काशिराम ढोले, वय 80, यांचे दिनांक 15 मार्च 2025 रोजी सकाळी 11 वाजता वृद्धापकाळाने निधन झाले आहे. त्यांच्या आत्म्यास रिपब्लिकन वार्ता समूहाकडून भावपूर्ण श्रद्धांजली. कालकथित मोतीराम काशिराम ढोले यांचे 80व्या वर्षी वृद्धापकाळाने निधन झाले. त्यांच्या आत्म्यास भावपूर्ण श्रद्धांजली. शोकाकुल समस्त ढोले परिवार, पुसद, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ आणि रिपब्लिकन वार्ता समूह महाराष्ट्र. रिपब्लिकन वार्ता वृत्त संकलन विभाग, nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.